फडणवीस सरकारने जो कानून ऍक्ट निकाले वाला है, गो हत्या बंदी कायदा, ते 2015चा. बघा, पॉईंट लक्षात घ्या, तर तुम्हाला कळेल काय चालू आहे ते. बाबासाहेबाचं संविधान 26 जानेवारी 1950 ला लागू झालं. करेक्ट? बरोबर आहे. आता बघा, 19(1)(g) काय आहे हो? मी नाही सांगत, सुप्रीम कोर्ट बोलतो. कलम 19(1)(g) के बारे में सुप्रीम कोर्ट का कहना है, मेरा कुछ भी कहना नहीं, तारीख बता रहा हूं मैं. 19(1)(g) जो धंधा, जो बिजनेस हम कर रहे हैं, उनके बारे में सुप्रीम कोर्ट क्या कह रहा है? तारीख 24 एप्रिल 1973, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश SM Sikri आणि 13 जजच्या खंडपीठाने एक निर्णय दिला. भाई, सुनो जरा, जो हमारा बिजनेस करना फंडामेंटल है, ये हमारी चॉइस है. हम कौन सा बिजनेस कर रहे हैं, हमारी चॉइस है. बाबा साहब के संविधान ने दिए वाले हैं. और इसके बारे में सबका बाप सुप्रीम कोर्ट क्या कह रहा है? 24 एप्रिल 1973 ला केशवानंद भारती विरुद्ध केरळ स्टेट, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश SM Sikri आणि 13 जजच्या खंडपीठाने सांगितलं. काय सांगितलं, लक्ष द्या. इथल्या प्रत्येक जाती धर्माचा माणूस असेल, माझा मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, जैन असेल, पारसी असेल, बौद्ध असेल, त्यांनी कोणता बिझनेस करावा, कोणता धंदा करावा, हा त्याचा फंडामेंटल राईट आहे, मूलभूत हक्क आहे. परत ऐका, सुप्रीम कोर्ट कह रहा है 24 अप्रैल 1973 में कि बिजनेस करना, कौन सा करना, हमारा चॉइस है. आगे क्या कहता है सुप्रीम कोर्ट? या चॉईसच्या विरोधात, आमच्या बिझनेसच्या विरोधात कोणत्याही सरकारने, बघा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. सुप्रीम कोर्ट कह रहा है बिजनेस करना हमारा फंडामेंटल राइट है, मूलभूत हक्क है. आगे क्या कहता है सुप्रीम कोर्ट? आमच्या धंद्याच्या विरोधात, आमच्या बिझनेसच्या विरोधात एखाद्या केंद्र किंवा राज्य सरकारने जर कायदा केला, तुम्ही सुप्रीम कोर्टात या, तुम्ही हायकोर्टात या, एका मिनिटात तो कायदा आम्ही रद्द करू.
बघा, बिझनेस करणं हा फंडामेंटल राईट आहे. नंबर 3, कायद्याची कशी मोडतोड केली. दादासाहेब शेळके सांगतो, कोणता माईचा लाल असेल तर माझ्यासोबत आर्ग्युमेंट करावं. मुळात आम्ही गायीच्या विरोधात नाही, आम्ही गोहत्याच्या विरोधात नाही, पण गोहत्या बंदी कायदा 1915, 2015 हा केलेला कायदा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला डिस्टर्ब करणार आहे, संविधानावर घाला घालणार आहे, असा कायदा रद्द केला पाहिजे. मी या ठिकाणी दादासाहेब शेळके मागणी करतो. पुन्हा कलम सांगायला मी, लिहून घ्या, कलम क्रमांक.